जय संविधान, जय भारत. आज आपण कलम चौदा या संदर्भामध्ये माहिती पाहणार आहोत. भारतीय कलम चौदा हे नेमकं काय सांगतं, तर कायद्यापुढे समानता हे भारतीय कलम चौदा सांगतं. पहा, अतिशय महत्त्वाचं कलम आहे आणि या कलमामुळेच संपूर्ण भारत हा एक संघ आहे, एक संघ झालेला आहे. कारण कलम चौदानुसार राज्य म्हणजेच भारत. आपण मागे एका कलमामध्ये पाहिलेलं आहे की भारत हे राज्य आहे आणि राज्याची संकल्पना मोठी आहे. राष्ट्र, भारतीय संविधानामध्ये राष्ट्र, राष्ट्राची व्याख्या नाही, राज्याची व्याख्या आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून राज्य कुणाला म्हणायचं, तर ज्याचा स्वतंत्र भूप्रदेश असतो, स्वतंत्र शासन प्रणाली असते, स्वतंत्र न्यायव्यवस्था असते आणि त्या राज्यामध्ये जनता असते, याला आपण राज्य असं म्हणतो. आणि हे सगळे वैशिष्ट्य परिपूर्ण असलेला भारत देश हे एक राज्य आहे. आणि कलम चौदानुसार हेच स्पष्ट करण्यात आलेलं आहे की राज्य कोणत्याही व्यक्तीस भारताच्या राज्यक्षेत्रात कायद्यापुढे समानता अथवा कायद्याचे समान संरक्षण नाकारणार नाही. मग तो व्यक्ती तामिळनाडूचा असेल, तो व्यक्ती महाराष्ट्राचा असेल, तो व्यक्ती जम्मू काश्मीरचा असेल, तो व्यक्ती पश्चिम बंगालचा असेल, ती व्यक्ती गुजरातची असेल अथवा ती व्यक्ती राजस्थानची असेल, या सर्व भारतातील संपूर्ण कार्यक्षेत्र जे काही असेल त्यामध्ये प्रत्येक व्यक्ती हा कायद्यापुढे समान आहे. अन्यथा भारताचं नंदनवन असलेलं जम्मू काश्मीर, मग तिथे विशेष दर्जा निश्चित होता अगोदर, ते आपण पुढे तीनशे सत्तरव्या कलमामध्ये त्या संदर्भातली माहिती पाहू. परंतु आज घडीला जर आपण पाहिलं, घटना दुर दुरुस्त्या पण आपण नंतर पाहणार आहोत, पण कलम चौदा स्पष्ट सांगतं की या देशातला प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक राज्यातला व्यक्ती हा कायद्यापुढे समान आहे. प्रत्येक धर्मातला व्यक्ती हा कायद्यापुढे समान आहे. स्त्री असो, पुरुष असो, प्रत्येक व्यक्ती हा कायद्यापुढे समान आहे. कायद्याची समानता हे कलम चौदा सांगतं. नमस्कार.